हॅलो, नमस्ते, कसे आहात? मी मस्त आहे. मी आपल्याला बोलले होते मी दिवाळीत 8 दिवस बाहेर जाणार आहे. तसं जाऊन आज पहाटे आलेली आहे. मग म्हटलं आल्यावर लगेच एक व्हिडिओ बनवूया. तिथे पण मी बरेच व्हिडिओ केलेले आहेत, गंगा किनारे अमुक तमुक तुम्ही बघितले असेल. इवन विमानतळावर पण केलेले होते. आमचा प्रवास कसा झाला त्याच्याविषयी, प्रवास सुंदर झाला. मुंबईहून दिल्लीला गेलो फ्लाईटनं, दिल्लीहून डेहराडून. डेहराडून uttarakhandचं कॅपिटल आहे, आपल्याला माहीत आहे. फक्त आम्हाला दिल्लीतनं डेहराडूनचे विमानाला जरा वेळ होता, तेवढा वेळ थांबावा लागला आणि टर्मिनल्स बदलावे लागतात, आपल्याला माहीत आहे. त्याच्याप्रमाणे तेवढं जाऊन यावं लागलं. प्रवास सुंदर झाला, छान झाला. uttarakhandला देवभूमी म्हणतात, आपल्याला माहीत आहे. आणि त्यांचे राज्यभाषांपैकी एक संस्कृतसुद्धा आहे. त्यामुळे सगळे ॲडव्हर्टाइजमेंट म्हणा किंवा इवन विमानतळावर सुद्धा संस्कृतसुद्धा वापरलं जाते. इंग्लिश हिंदीप्रमाणेच संस्कृत भाषासुद्धा तिथे वापरली जाते. हे जरा बाकीचे राज्यांपेक्षा वेगळं वाटलं मला. नाही ते कुठेही आता अनाऊन्समेंट वगैरे संस्कृतमध्ये आपल्याकडे नसतात बघा, पण तिथे अनाऊन्समेंट, विमानाचं अनाऊन्समेंटसुद्धा संस्कृत भाषेत होते. आणि तिथे गेल्यावर का नाही मला खूप काही शिकायला मिळालं. प्रवास तर अगदी सोपा झाला. हल्ली सायन्स अँड टेक्नॉलॉजीमुळे खूप चांगलं होतं आहे, आपल्याला माहीत आहे. आणि माझे मुलांना आमचे सगळे यांचे मोबाईलमध्ये दिगी यात्रा ॲप अपलोड केलं होतं. त्यामुळे कुठेही लाईनमध्ये थांबायचं नाही, काही नाही. जाऊन उभा राहिला का नाही आपलं चेहरा स्कॅन होतो, लगेच गेट उघडलं जाते आणि आपल्याला जाऊ शकतो. त्यामुळे आम्हाला कुठेही लाईनीत थांबायला लागलं नाही. Thanks to science and technology. आणि तिथे का नाही मला खूप अशी मोठी मोठी माणसं भेटली. मी व्हिडिओ पण केलेला आहे, तुम्ही बघितला असाल. आचार्य विश्वनाथजी, तर त्यांचं इंडियाचं नाव, तिथलं नाव त्यांचं जोनाथस मेहती. हे ब्रेझिलमधले, नुकतंच त्यांना भारत सरकारनं पद्मश्री पुरस्कार देऊन त्यांचा मान दिलेला आहे त्यांना. मी व्हिडिओ पण त्यांच्याबरोबर केलेला आहे, तुम्ही बघितला असेल. त्यामुळे अशी बरीच मला मोठी ग्रेट माणसं भेटली आणि ही सगळी माणसं एवढी ग्रेट असली तरी डाऊन टू the earth आहेत. अगदी किती म्हणू, खूप चांगलं बोलणं, वागणं सगळं. आणि आपले इंडियन्स बरोबरच निम्मेला निम्मे तिथे फॉरेनर्स होते, सगळे देशातले, जपानमधले होते, जर्मनीतले होते, USमधले होते, इंग्लंडमधले होते, इवन कुठले सगळे देशातले होते. आणि अगदी ती लोका सुद्धा का नाही एवढा छान शिकतात तो. वेदांताचा अभ्यासाला काही लोक आलेले होते. मला त्या यंग मुली बसून अभ्यास करताना एवढे कॉन्सन्ट्रेशन ना खूप आश्चर्य वाटलं. त्यांच्याशी सगळ्यांशी बोलणी झाली, बरेच व्हिडिओ घातलेले आहेत मी. आणि ते सगळे त्यांच्यातले कोणी डॉक्टर्स होते, इंजिनियर्स होते, सायंटिस्ट होते, आर्टिस्ट होते. ते त्यांचे त्यांचे नोकऱ्यातनं अगदी वेल नोन आहेत, हॅपी आहेत. तरी हे एक त्यांची आवड म्हणून ते इंडियाचं स्पिरिच्युॲलिटीकडे त्यांचा ओढ आहे आणि त्यांचं सगळ्यांचं म्हणणं आहे, ह्याच्यामुळे आम्हाला खूप पीस ऑफ माइंड भेटते आणि आयुष्याकडे बघायचं आमचं सकारात्मक विचार म्हणजे पॉझिटिव्ह आउटलुक हा वाढतो, हे इवन फॉरेनर्सांचं म्हणणं आहे. मी बरेच शॉर्ट्स आणि व्हिडिओज केलेले आहेत, काही पडलेत, काही अजूनही पडत जातील. ते स्वतः म्हणतात, India is a great country, nice country, beautiful country. आणि त्यांना हे सिम्पल लिव्हिंग आणि हॅपी लिव्हिंग खूप आवडते. ह्याच्यासाठी ते खूप इंडियाला ग्रेटफुल समजतात. फक्त त्यांना जेवण खाण्याचं ते म्हणतात ते "Your food is very spicy." खरं तिथे आम्ही उतरलो होतो ते दयानंद आश्रमात, तर जेवण अगदी आपले रोजचे जेवणासारखं, म्हणजे स्पेशल असायचं पण फार तिखट नाही, फार मसालेदार नाही, एवढं चांगलं होतं. तरी त्यांना तस स्पायसी म्हणतात. म्हणजे आमची निवा म्हणाली, हे तिखट खाणारे लोकांच्यातलं खाल्लं तर हे ना काय वाटेल की गं आजी म्हणे. खूप त्यामुळे प्रवास खूप चांगला झाला, सोपा झाला, काही त्रास झाला नाही. एवढेच काय, मला प्रवास करून आल्यावर हां, आता आज पहाटे आम्ही आलेलो आहोत, 3 वाजता घरी पोचलो, तरी मला एवढ्या फ्रेश वाटते. आणि मला तर वाटते ही दिवाळी माझी अतिशय सुंदर छान गेली. तिथे देवळं आहेत, बरंच काही मी व्हिडिओ केलेला आहे, त्यामुळे हे काही जास्त दाखवत नाही. आता खरेदी काय काय केली, खरेदी सहसा लोकांना खरेदी आवडतेच आणि त्यामुळे आम्ही खरेदी केली. खूप अशी नाही तरी भरपूर खरेदी केलेली आहे. थोडीफार दाखवते मी आपल्याला. हे बघा, आमचे निवाला हे बेडशीट आवडली. हे काय मिकी माऊस का काहीतरी आहे, मऊ मऊ आहेत म्हणून तिला आवडली, म्हणून ही दोन आम्ही तिचेसाठी घेतली. तिला खूप आवडली ही बेडशीट, मिकी माऊस आणि काही काही मुलांना आवडणारं आहे, मला माहीत नाही, तर म्हणून तिचे आग्रहानं ही दोन बेडशीटं घेतली. आणि तिथे का नाही हे जर्किन्स वगैरे चांगले मिळतात, म्हणून हा निवासाठी तिला बघा गुलाबी रंग आवडतो, सगळं गुलाबी चूज केले तिनं. हे जर्किन आमचे निवाचं आहे, निवासाठी हे जर्किन घेतलं. हे आमचे मुलासाठी घेतलेलं आहे जर्किन. आणि सुनबाईंसाठी स्टॉल घेतले, एक दोन स्टॉल घेतले. हे बघा, खूप छान मिळतात तिथे, त्यामुळे तिच्यासाठी हे दोन. ती जर्किन वगैरे नको म्हणाली. आम्ही म्हणजे ह्याला कुठे यमुनोत्रीला गेल्या वेळा तिला म्हणून आणलेलं जर्किन अजून तसंच आहे. वापरत कमी हो, आपल्याकडे काही तेवढी थंडी पडत नाहीये. त्याच्याशिवाय तिथे का नाही टोप्या आणि शॉर्ट्स वगैरे छान मिळतात, शर्ट चांगले मिळतात. हा बघा, हा शर्ट आहे मुलासाठी घेतलेला. आणि ह्याच्याशिवाय का नाही निवानं बरीच छोटी छोटी खरेदी केली, काय काय पेन आणि हे काय काय बरंच खरेदी केली. आणि छोटे छोटे हे बघा शर्ट वगैरे असले तिथे छान मिळतात, त्यामुळे हे शर्ट वगैरे घेतले.
शर्ट, पॅन्ट घेतल्यात. पॅन्ट, शॉर्ट्स, तसलं काही काही खरेदी केलेलं आहे. म्हणजे हे सगळं तिथे खूप छान मिळते हो, त्यामुळे. आणि लोकरीचं बरंच मिळते तिथे, पण आमचे सगळीकडे स्वेटर वगैरे सगळं होतं, शाली वगैरे, त्यामुळे आम्ही तर काही घेतलं नाही. हे पॅन्ट्स आहेत आणि टोप्या पण मिळतात तिथे चांगल्या. त्या टोप्या पण 8-10 टोप्या घेतल्यात. त्यामुळे असं बरंच घेण्यासारखं आहे. आणि त्यामुळे कोणाला काय हवे तर सगळं खरेदी केलेलं आहे. माझ्याकडे तरी सगळं काही आहे, त्यामुळे मी डोळे भरून सगळं पाहिलं, अनुभव घेतला, एक्सपिरियन्स घेतला, लोकांशी बोलले. त्यामुळे मला म्हटलं मला स्वेटर आहेत, साड्या आहेत, सगळं काही आहे, त्यामुळे मला काही वेगळं असं खरेदी करायची नाही. निवान मग नेल पॉलिश आणि काय पावडर अमुक तमुक काय होतं. आणि पुस्तकांची खरेदी आम्ही भरपूर केली, भरपूर पुस्तकं घेतली तिथे. गीता ह्याचं मिळते आणि आणि कोणाचं भरपूर अशी पुस्तकं खरेदी केली आम्ही. पुस्तकांचं पहिलं आम्हाला कुठे गेलं तरी पुस्तकांची खरेदी लागते, त्यामुळे पुस्तकं पण भरपूर खरेदी झाली. हे सगळ्या भरपूर खरेदी केल्या आणि ट्रिप तरी मस्त झाली. हे खूप काही मला शिकायला मिळालं तिथे. हे हळूहळू माझे सगळे व्हिडिओतनं मी आपल्याला शेअर करणारच आहे. आणि फ्रेश झाले. आणि आमच्या मुलाला वाटत होता दिल्ली एअरपोर्टवर वगैरे एका टर्मिनल्समधनं दुसरीकडे जायचं म्हणजे भरपूर चालावं लागते. हां, आई तुला व्हीलचेअर लावू का म्हणत होता. मी म्हटलं काही नको, मी चालू शकते आणि व्यवस्थित चालले, काही त्रास झाला नाही. एवढा प्रवास करून येऊन पण मी एकदम फ्रेश आहे. Have a good day.